<laughs> नमस्कार तुमचा सगळ्यांनी योकार तुम्ही जाणत असले टेलिकॉम कंपनीज खास करून जिओ आणि एअरटेल ह्या दोन कंपनींनी आपले जे प्राइस जे रिचार्ज प्राईस ते हाईक केलेले असा वाढलेले असा आणि कितले पर्सेंट वाढलेले असा इतले की ते ह्यूज पर्सेंट वाढलेले असा म्हणजे जे पहिली जिओचे जे टू थर्टी नाईनचे जे पॅकेज असले ते आता डायरेक्ट टू नाईन्टीन झालेले असा म्हणजे साठ रुपये वाढलेले असतात आणि अशे तर जीवन एक आमचे बरे तर मारलेले असा आणि त्यांच्यानी समके पिशे करून उडलेले उडलेले असतात धीरुभाई अंबानी त्यांचा एक स्लोगन आशिल्लो करलो दुनिया मूर्ती मी आणि आय त्या मुकेश अंबानी आम्हाला आपल्या मुठीन धरपाक सोदतात या टेलिकॉम कंपनीने आमका समके पिशन हायलेले असा एक असे दिसलेले की खरेच मुकेश अंबानीन एक क्रांती हाडल्या कम्युनिक कॉम्युनिकेशन सेक्टरां आणि आमका आमच्या भारताक एक वेगळे तरेचे सुविधा दिवस प्रयत्न केला पण आयज आमका त्यांच्यानी एक मुठीन धरपाचा प्रयत्न केलेलो असा सगळ्यात पहिले आमका आ... आमचे जे इंडियन्स असा त्यांना याद उरना त्याला दिलिकॉम कंपनी आयली जिओ म्हणल्यार पहिली ती रिलायन्स असलेली आणि त्याच्या उपरांत मुकेश अंबानीन आपला वेगळो असो सेटअप तयार केलो आणि दोन हजार पंधरा जी आसा ती ही जिओ कंपनी लॉन्च केली सगळ्यात पहिली जेन्ना मुकेश अंबानीन आपला प्रेस घेतलो आणि सांगले की एक क्रांती आम्ही घडयतले या टेलिकॉम सेक्टरात आणि आणि खरंच झाले की आणि मुकेश अंबानी एक जिओ कंपनी लॉन्च केली त्यांना सगळ्या लोकांना नंटी डेज फ्री डेटा अवेलेबल करून दिला पहिली डेटाचे स्पेशल पैसे दिवचे पडाले आणि पर पर स्पेशल पैसे दिवचे पडण मुकेश अंबानीने कांत कांदे हा आणि डेटा असा तो तीन महिन्याक लागून फ्री लोकांना लागून आणि लोकांना सांगले आपले जे कनेक्शन हा ते लोकांनी दहा करोड लोकांनी फटाफट आपले जे असते ते कनेक्शन घेतले आणि जिओकडे सगळे जण लोक आहे परत जेव्हा नवे वर्ष लागले दोन हजार सोळा त्यांना त्यांच्यानी एक गिफ्ट दिले लोकांना नव्या की तीन महिने आणि एक्सटेंड करतात जे असा ते फ्री असा त्याच्या उपलब्ध तीन महिने सोपले आणि मार्च आयो एक ह्या हा प्लान काढला की तुम्ही नाईन्टी नाईन भरून एक मेंबरशीप प्लान घ्या म्हणजे आता त्यांच्यानी लोकांकडल्यान जे आता ते पहिली फ्री वाटून लोकांना एक ऍडिक्ट केले की केुट्यूब च वापर नासले बाकीचे सेक्टर हे असा सोशल मिडिया डेटा यूज करले दोनशे रुपयाचे जर आम्ही रिचार्ज डेटा ते इल्ले इले करून झाले पण एक त्यांच्या एडिक्शन दिले स महिन्यांनी लोकांना की चला तुम्ही जाय ते पळयात पण आता लोकांना रवलेटी नाईन नाईन्टी नान म्हणजे लोकांना कमी दिसू लागले आम्ही शंभर दोनशे तीनशे रुपयाचे रिचार्ज मारताले बाकीचे जे पब्लिक हे असा टेलिकॉम कंपनी त्यांचे तसेच असलेले प्लॅन आणि उपक्रम शंबर रुपयाचे दोनशे रुपयाचे घातले ते आता नाईटी नाईन म्हटलं समजे कमी दिसू लागले आणि आम्ही नाईन्टीन खुशयेत मेंबरशिप घेतली आणि त्याच्या उपरांत त्यांचे वीस करोड मेंबर झाले जेव्हा नाईन्टी नाईन रुपयात आणि अशे तऱन्न पोर्ट सिस्टम आयले म्हणजे तुमकां जर खंयची कंपनी आवडना जाल्यार आवड तोच नंबर दोन दुसऱ्याचे बाउन्स करतात ही त्याच्यामध्ये एक सिस्टम आली आणि लोकांनी आपले जे पहिलेचे नंबर आशिल्ले बाकीच्या कंपनीचे जो धायक एक कंपनी असले ते समक्यो बुडपाक लागल्यो आणि त्यांच्यानी जे असा ते लोकांनी ते नंबर असा ते जिओन कोड केले आणि अशे तऱ्हेन जिओ कडे पंचवीस करोड जे असा कस्टमर झाला आता जो कोणाकूच फाटी फुडे वळून पोहोकले आणि लोकांना दिलेले पण त्याच्या उपरण त्याच्या उपरांत त्यांच्या पन्नास रुपया वाढले आणि ते वर्सान वर्स पन्नास पन्नास रुपया वाढवून ते टू थर्टी नाईन ते बाउंस करून टू नाईन आणि हेच्या पुढे जातले ते नेमला सगळे जे कस्टमर असा चढात म्हणजे सगळ्यात चढ मोठी टेलिकॉम कंपनी जावन आसा आता जिओ आणि सगळ्यात बाकीच्या त्यांच्यानी समक फाटी उडाले आसा आता कंप्युटर आसा त्यांचे फक्त एअरटेल आणि वोडाफोन वी आय म्हणटा ते आम्ही जे वोडाफोन आयडिया ते त्यांचे कंप्युटर आसा जी गरमेंटाची सरकारी जी कंपनी आसली त्यांना तेका कोणी घडवले हे जो विषय बी असा एन एल कंपनी आसा ती लॉसान लॉसांचालली आसा एक्चुअली

आता लोक फळांक बडले असा असो आयज टायम येल्लो आसा परत आमकां बीएसएनएल कडे वचून ही बीएसएनएल कंपनी वयर हाडून तिका फाय जी, जी, जी स्पेक्ट्रम दिवपाची आमकां एक ताकद आयिल्ली आसा आनी खरेंच लोकांनी जी हे आसा जी जिवो पोड करून बीएसएनएल काडपाची आनी बीएसएनएल फायद्यान हाडपाची आनी तिका फाय जी स्पेक्ट्रम घेवपाक आमी मजबूर करपाक जाय अशी करपाक जाय आमकां गरज आसा ना जाल्यार हे जे आसा दुनिया फुट्टी करपाचे आमकां एक दीस हे सामके मुठीन धरतले जिओ सारके कंपनी कित्याक आयज तेंकां कंपेटेटर ना ते आज टू नाईन्टी नाईन गेला फाल्या कितले पाचशे सुरु गेले घालचेच पडत कि आम्ही एक तर ऍडिकशन झालेले असा या जाळ्यान आणि आम आम्ही या जाळ्यातल्या आता भाऊ शकना आता पन्नास साठ रुपया वाढयला पण आमकां फरक पडना जे बाजारात भाजी जी आता ती दहा रुपया वाढ चाळीसाची पन्नास जात बोगो मारता रस्त्यार येतो पण हे जे साठ रुपया वाढयतात असले कंपनी जे असा ते आपल्या चड्याच्या लग्नाक करोडांनी पैसे मोडतात आणि ते आज कडल्यान वसूल करून घेतात एक्च्युली त्यांनी आपल्या चड्याच्या जे लग्नाक जे आता ते पैसे मोडल्या ते त्याच्या दोन तीन दिसांच कमाई असा त्यांचे तरी असताना ते आज म्हणजे तेवटे ते उदळपट्टी करतात ते आज कडल्यान ते वसूल करून घेतात हा पटींनी सो चिंतपाची गरज असा सरकार हेजेर नियंत्रण हाडपास जाय पण सरकार कांय चलोवचें ना मित्र पक्ष आसा आणि बिजनेसाक सरकार असे स्ट्रेटजीज असा की सरकारव करू शकता ऑप्शन कडेन असा सरकार ऑप्शन दिलेले आसा आणि बेस्ट ऑप्शन इज बी एस